छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस भरती म्हणजे जेल पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका संघाने पन्नास किलोमीटर अंतर पाच तासात पार केले. जर त्यांची गती वीस टक्क्यांनी वाढली तर तेच अंतर किती वेळात पार करतील? बघा, ह्याच्यामध्ये जर तुम्ही कन्सेप्ट नाही गेला तर तुम्हाला भरपूर गोष्टी फास्ट सॉल्व्ह करता येईल. बघा, जसं की अंतर बरोबर काय, एकतर फॉर्म्युला अंतर बरोबर वेग गुणिला वेळ, वेग गुणिला वेळ. आता भरपूर विद्यार्थी हा फॉर्म्युला विसरून जातात, तर मग त्याला लक्षात कसं ठेवणार, तर अंतर बरोबर असतं वेग गुणिला वेळ. मग अंतर हा तीन अक्षरी शब्द आहे, हे दोन अक्षरी शब्द आहेत. तुम्ही डायरेक्ट म्हणू शकता की तीन अक्षरी शब्द म्हणजे अंतर बरोबर वेग गुणिला वेळ, हे दोन दोन लक्षात ठेवू शकता किंवा वेग गुणिला वेळ असं लक्षात ठेवू शकता. आता वेग बघा, तुम्हाला काढायचं काय आहे, वेग वेळ काढायचा आहे, पण ठीक आहे, वेग पहिले वेग काढून घेऊ आपण. वेग बरोबर काय येणार आहे, अंतर भागीला वेळ. मग पहिला वेग किती होता, तर पहिला बघा अंतर किती होतं, तर पन्नास किलोमीटर. वेळ किती गेला, तर पाच तास, पाच तासात तो गेला. मग वेग किती झाला, तर तुम्ही म्हणाल की दहा किलोमीटर प्रति तासाला एवढा तो अंतर, सॉरी त्या एवढा त्याचा वेग होता. आता नवीन वेग काय असणार आहे, तर नवीन वेग किती असणार आहे त्याचा, तर दहा गुणिला वीस टक्के वाढले म्हणजे काय, एकशे वीस, एकशे वीस भागीला शंभर. मग इथे दोन शून्य कटले हे, तर इथे किती येतील, बारा किलोमीटर प्रत्येक तासाला. आता तुम्हाला काय काढायचं, वेळ काढायचा. वेळ बरोबर काय येणार आहे, अंतर भागीला वेग. तर अंतर तेवढंच किलोमीटर जायचं आहे तुम्हाला, पण वेग वाढलेला वेग किती आहे, तर बारा किलोमीटर प्रत्येक तासाला आहे. तर इथे किती येणार आहे, चार एक चार, चार चौक अठ्ठे बारा चौक अठ्ठेचाळीस, खाली किती उरले दोन, इथे बारा बारा एक बारा, खाली किती उरले आठ, बारा सकूम बहात्तर. ठीक आहे, तर हे four point six one six असं काहीतरी उत्तर येईल. तर ह्याच्यावरनं तुम्ही डायरेक्ट म्हणू शकता की हे उत्तर असेल. ठीक आहे, आता ही झाली लॉंग मेथड. बघायला गेलं तर ही लॉंग मेथड आहे. एक कन्सेप्ट आहे, जर तुम्हाला तो कन्सेप्ट कळाला ना तर काही सेकंदामध्ये तुम्ही हे गणित सॉल्व्ह करू शकता. कसं बघा, वेग किती वाढलाय, वीस टक्क्याने वाढलाय. वेग वाढलाय कितीने, तर वीस टक्क्याने वाढला. वीस टक्के म्हणजे किती, तर वीस टक्के म्हणजे मी इकडे लिहितो बघा, वीस टक्के म्हणजे हे टक्केवारीचं चिन्ह दिसलं की आपण काय करतो, भागीला शंभर करतो. भागीला शंभर केला, हा शून्य हा शून्य घटला, इथे एक छेद पाच येतो. तुम्ही मी तर सांगेल की तुम्हाला हे टेबलाचे एक छेद पाच एक छेद चार हे टेबल पाठच करून घ्या, म्हणजे तुमचं कॅल्क्युलेशन सोपं पडेल. मग आता इथे एक छेद पाच झाला म्हणजे तुमचा ओरिजिनल जर वेग पाच असेल, वेग वाढलाय ना, तर ओरिजिनल जर वेग तुमचा पाच असेल तर तुमचा वेग कितीने वाढला, समजा पाच किलोमीटर प्रत्येक तासाला आहे वेग, तर तो वाढला असणार आहे, वाढ झाली आहे ना, तर अंशाची वाढ होणार त्याच्यामध्ये. वीस टक्के म्हणजे काय, तर पाचचा एक भाग म्हणजेच वीस टक्के. मग एकने वाढली असणार म्हणजेच किती, तर एक किलोमीटर प्रति तासाने वाढले असेल तर सहा किलोमीटर प्रत्येक तासाला झाला असणार आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की वेग पूर्वी पाच होता, आता नवीन किती आहे सहा, ओल्ड न्यू. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, वेग आणि वेळ, वेग आणि वेळ हे दोघं गुणाकारात आहे, पण त्याचाच अर्थ काय होतो, जर अंतर समान ठेवलं तर जर इग्नोर केलं किंवा समांतर ठेवलं तर तुम्ही म्हणू शकता की यांचा जो गुणोत्तर असतो वेग आणि वेळाचं हे नेहमी व्यस्त प्रमाण असतं, इन्व्हर्स रेशो असतो. मग हा जो पाच आणि सहा वेग झालेला आहे तर सहा वेग आधी लिहायचा आणि नंतर पाच वेग लिहायचा. म्हणजे काय म्हणू शकता की तुम्ही जर त्यांचे गुणोत्तर पाचा सहा असेल तर त्यांना वेळ कसा लागला असेल, पहिल्या कंडिशनमध्ये सहा वेग लागला असेल आणि नंतर पाच वेळ लागला असणार आहे, म्हणजे सहा तास लागत असतील तर आता पाच तास लागत असतील. ते तुम्हाला जर समजून घ्यायचं असेल तर त्याला तुम्ही अजून एक, एक गोष्ट वापरू शकता की हा पाच किलोमीटर प्रत्येक तासान जात आहे, हा सहा किलोमीटर प्रत्येक तासान जात आहे, मग त्याचा लसावी घ्या तीस, मग तीस किलोमीटर एवढं अंतर जाते असं समजा. मग ह्याला किती तास लागणार आहे, हा पाच किलोमीटर प्रत्येक तासान जाताना याला सहा तास लागतील तर ह्याला पाच तास लागतील, कारण की तीस भागीला सहा आणि तीस भागीला पाच केलं तर इथे सहा होतील आणि सहा भा तीस भागीला सहा केले तर पाच तास होतील. ठीक आहे, हेच एवढंच मी समजून सांगितलेलं इथं की यांचं प्रमाण हे नेहमी व्यस्त असतं. व्यस्त म्हणजे हा इकडे लिहायचा, हा इकडे लिहायचा. ठीक आहे, आता पूर्वी त्याला वेळ लागत होता सहा, पण गणितात काय दिलं की सहा नसून पाच तास आहे. ठीक आहे, मग आता नवीन वेळ किती लागत आहे त्याला पाच, मग पाच बरोबर किती, जर सहा बरोबर पाच तास तर पाच बरोबर किती, यांचा गुणाकार केला तर तुम्हाला काय भेटणार आहे, हा पाच गुणिला पाच तिकडे जाईल तर पाच, हा पाच तिकडे गेला तर गुणाकारात जाईल म्हणजे पंचवीस होतील, हा सहा इकडे भागाकारात येईल आणि तिकडे एक्स राहील. बघा हा एक्स आहे तो तिकडे पाठवला, हा सहा इकडे पाठवला तर हा भागाकारात जात असतो. सहा एक सहा, सहा चोक चोवीस, खाली किती उरणार एक, इथे दहा झाले, सहा एक सहा, खाली उरले चार आणि दहा, सहा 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 छत्तीस, बघा फोर पॉईंट वन सिक्स. म्हणजे उत्तर जे तुम्ही ह्याने काढलेलं आहे, ह्याने काढलेलं आहे आणि ह्याने काढलेलं आहे, उत्तरामध्ये काहीच फरक येणार नाही. ठीक आहे, म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता की जर तुम्हाला कन्सेप्ट माहिती असता तर एवढी लॉंग मेथड करायची गरज नाही, पण विद्यार्थ्यांना ठीक आहे असो, आपलेच विद्यार्थी आहे, परत परत बोलून इरिटेट नाही करायला पाहिजे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील तर तुम्ही मला तुमचे प्रश्न मला बिंदास या लिंकवरती पाठवू शकता. हा टेलिग्राम ग्रुप आहे आपला. आपण मंथली एक मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत, फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. मंथली मेंबरशिपची बेनिफिट असा की तुम्ही अनलिमिटेड टाईम कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता आणि स्पेशली एका महिन्यात तुम्ही हा कोर्स माझा संपवू शकता, म्हणजे एकोणसाठ रुपयातच तुमचा कोर्स संपवू पण शकतो.
आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.